केंगलेवाले रोहित वाले पहिल्या दिवशी जन्माले वाल. आता सर्व मंडळ रोहितच्या बर्थडेला आले. बघा गणपती बाप्पा, हे सर्व रोहितच्या बर्थडेला आले. सर्व भावाला मोठा हा केक आणलाय आणि पब्लिक बघा, एवढी पब्लिक आहे सर्व. Birthday boy, birthday boy, birthday boy, birthday boy. पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी केक, केक प्रसादने केक आणला नाही बघ एवढा मोठा. पब्लिक बघून घाबरली केक. गणपती बाप्पा मोरया. हे पहिल्या दिवशी, पहिल्या तिकडे तिकडे बसा, तिकडे बसा, तिकडे बसा, तिकडे बसा. हे तुम्ही उठा, तुम्ही उठा, उठा तुम्ही. या आरती, आरती, आरती. अल्पे आरती काय? अल्पे आला, अल्पे 9:30, अल्पे 9:30 बाहेर करायला आहे. अल्पे 9:30 आरती करणार आहे. तू नो बायको करणार आरती, तू नको करू, उठ. हे आवरी बुता बघा, बुता, ही बुता, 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 बुता. Birthday boy, birthday boy. आरती कर, आरती, त्याची आरती कर. पहिला जन्म, पहिल्या दिवशी. उद्या 2000ची फोडणी, 2000 उद्या. रोहित बाय का बर्थडे. पब्लिक आरतीला आलेली पब्लिक सर्व आले बर्थडेला. हे बघा हावरी बघा, हावरी बघा, इथून हावरी बघा. जाड्या सर्व काय गिफ्ट आणला दादा असला? गिफ्ट काय आणला दादा असला? या अल्प्या साडी दिसून ये लवकर. हे फोटो काढा, फोटो काढा. परत काढतोय फोटो. खोट बोलायचं नाही. सर्व्या
नको, राहू दे, राहू दे, लय वेळ होईल आता.
ते अल्पे साडी नेस, अल्पे साडी नेस, साडी साडी नेस, अल्पे साडी नेस, साडी नेस. हा कशाला पण पुढं, हा कशा पुढं, ह्याचा पुढं काय आहे पण, ह्याचा पुढं काय आहे, ह्याचा काय पुढं आहे? हावरे बघा हावरे, हा एक लोमते आणि हा एक लोमते, दोन लोमते.
हे थांब, गाणं म्हणू दे आधी.
पहिल्या दिवशी जन्माले वाल बार बार दिल गाए, बार बार दिल गाए, बार बार दिल गाए, तुम जीवो हजारों साल. Happy birthday to you, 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 birthday to you. Rohit बोले. घ्या, बसून घ्या, बसून घ्या, केक खायला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
कुठे गेली?
ए, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. आडवी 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 आडवी.
ए खा खा, केक खा रे.
हे आता फोटो काढ, फोटो काढ. हे बसा लवकर, हे बसा लवकर, हे लवकर, लवकर. व्हिडिओ शिका, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. हे लवकर हाय, बसा लवकर, ये, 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 तू ये. या लवकर, लवकर या. या लवकर या, लवकर या, लवकर या.
देस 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 पटकन, एक एक घ्यायला सांग, कट करून.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू आहे का? हा, चला बसा. केंगल्यावाले रोहित वाले.
बघा बर्थडे बघा, तोंड बघा, बघा बर्थडे बघा, तोंड बघा, हे बघा, हा बघा, हा बघा, हावरं बघा.
अरे पडला.
हा बघा, हा बघा, हे बघा, हा बघा, चाटतोय, बोटा चाटतोय, बोटा चाटतोय, हा बोटा चाटतोय, आपण चाटतोय आपण. हा बघ, हा बघ, हा बघ, हा एक अल्प्या 2000 रुपये, 2000 रुपये त्याला घेतला.
जेवून जा
अंदर. ए, असं, असं, असं. हा. ए ए ए ए विराज, विराज, लसू ठाणे बघा, पोटा चुपतोय, पोटा चुपतोय.
जेवू नका, जेवू नका.
हावरा, हा बघ, हावरा बघा, हावरा 10 वेळा खाऊन झाला केक. बाहेर देस, बाहेर माणसं आहेत. ए बाबा, ए पैसे 5 रुपये दे. तुम्हाला नको. यांना केक दे, यांना केक दे. ए, कपिला ते, कपिला केक. हा तुमचा येणार आहे, मी ना कापणार नाही. काय काय पण करा तुम्ही, कापी मी कापणार नाही आहे.
बालिश बुद्धी विघ्नेश, बैल बुद्धी.
जाळीतला विघ्न आहे, जाळीतला विघ्न. विघ्न जाळीतला, जाळीत घेऊन.
शात मेंदूवाला.
ए बाबा, ए याला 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 विचारा बा, कधी तू ए याला विचारा, ए याला विचारा.
नाही, थांबाई जेवून.
घ्या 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 घ्या. हे हा बोलला मी मोरके ह्याने घ्या, ह्याने दिला होता सर्वांना, आता ह्याने दिला होता. हा बघ, हा बघ, हावरा बघा. भांडर भांडर, रोहित भांडर.
अरे तोंड पण नाही धुईत तू.
त्याला माय परत लावला तुम्ही परत. सिद्धू भाकड.
जेवून जा. अरे जेवून जा तुम्ही.
आम्हाला जेवायला आम्हाला पैसे पाहिजे बस.
तेवढाच कामात.
याच्याकडे घे. हा मुंबईची लेट आला, याच्याकडे घ्या. हा मुंबईची लेट आला, याच्याकडे घ्या.
आज चालेल.
ए तुझा हजार, तुझा हजार येऊ दे. मैदान याला गेला का पहिला? वर्गणी झाले तुमची हा? त्या रोहन कुठे, रोहन कुठे, रोहन?
चलत जा.
चला ये, चला जाऊया, चला.
अरे जेवून जा, जेवून जा.
जेवायला काय नाही तुमच्याकडे?
समोसा नाही दिलं साहेब.
मी नाही सांगितलं.
लक्ष्मण आणला केक तेव्हाच.
माझ्या मते.
लक्ष्मण तेव्हाच केक लक्ष्मण आणला नाही.